दिव्यांग व्यक्तींच्या हक्काच्या मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी दिव्यांग व्यक्तींच्या हक्काच्या मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग संस्था जव्हार मोखाडा यांच्या वतीने दिव्यांग व्यक्तीचे तसेच अन्य विविध मागण्यांसाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रहार जनशक्ती जव्हार तालुका अध्यक्ष मनोज कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली व दिव्यांग क्रांती संस्था अध्यक्ष व तसेच तालुक्यातील पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा मोठ्या संख्येने काढण्यात आला. व्हिडिओच्या माध्यमातून केलेल्या मागण्या व दिलेली आश्वासने व झालेली चर्चा व मोठ्या संख्येने आलेले नागरिक तुम्हीच बघा. दरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाकडून पहिल्यांदाच जव्हार अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी झाल्याने तालुक्यात जिल्ह्यात एकच चर्चा सुरू आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण मोर्चा आयोजित केला होता आणि या मोर्चासाठी आपण आपलं शिष्टमंडळ साहेबांकडे गेलो आणि चर्चा केली. रिसर सर्व विषय जे आपले होते, दिव्यांग बांधवांना एकूण आर्थिक उत्पन्न पाच टक्के निधी ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगर परिषद यांना मिळाला पाहिजे ही आपली प्रमुख मागणी होती आणि त्याच्यावरती सखोल अशी आपण चर्चा साहेबांकडे करून आणि बी डी ओ साहेब आणि सर्व होते आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आणि त्या त्या अधिकाऱ्यांना त्या ग्रामपंचायतींना ते आदेश देणार आहेत आणि त्याच्यावरती कारवाई करणार आहेत तसं आपलं त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं आहे. त्याच्यानंतर दिव्यांग व विधवा महिला यांना मिळणारे पेन्शन प्रत्येक महिन्याला मिळाले पाहिजे. तर आताच त्यांच्या त्यावरती चर्चा आपण केली की निधी आलेला आहे आणि आता दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला तो खात्यामध्ये वहिवाट वगैरे होईल. त्याच्यानंतर अंत्योदय रेशन कार्ड वगैरे काही हे काही आपण सांगितलं त्यांना दिव्यांगांना, तर ते मॅडम स्वतः तहसील मॅडम होत्या की त्याच्यावर आपण हे करू आणि त्याच्यावर चर्चा करू. त्याच्यानंतर सबरी घरकुल योजना बी डी ओ साहेबांच्या बरोबर चर्चा करून ग्रामसेवकांना पूर्णपणे आदेश देणार आहेत. ज्याला घरकुल मिळाली नसेल, जे काही आपल्या विधवा महिला आहेत, निराधार महिला आहेत, त्याच्यानंतर दिव्यांग बांधव आहेत, यांना त्यांचा सर्वे करून आणि त्यांना देण्याची व्यवस्था करू असे आपले बी डी ओ साहेबांनी स्वतःनी कबूल केलेलं आहे.
घेऊन आपल्या ज्या काही मागण्या आहेत ह्या किरकोळ मागण्या होत्या, आपल्याला काही मोर्चा काढण्याची आवश्यकता वाटत नव्हती, परंतु आजपर्यंत शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आणि शासनाकडून जे काही सहकार्य पाहिजे ते योग्य मिळत नसल्यामुळे आज या ठिकाणी आपल्यावरती प्रसंग आला आणि आपण हा मोर्चा आयोजित केला. असंच जर चांगलं सहकार्य जर गाव पातळीवरती आणि तालुका पातळीवरती मिळालं तर मोर्चा काढण्याची आवश्यकता पडणार नाही असं आपलं या ठिकाणी आज सांगितलं गेलं. परंतु या ठिकाणी उपस्थित सर्व मागण्या लक्ष्मण पारधी साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या साहेबांनी आपण विषय घेतले त्या विषयाला अनुसरून सर्व त्या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आपल्याला ते एक इतिवृत्त सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिले जाणार आहे. परंतु या ठिकाणी आलेल्या सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्याला ज्या ज्या मागण्या अजूनपर्यंत कोणाला काही लाभ मिळाला नाही, उदाहरणार्थ घरकुल मिळालं नाही किंवा अजून दिव्यांगांना प्रमाणपत्र मिळालं नसेल किंवा दिव्यांगांना अजून शासनाच्या कुठल्याही योजना मिळाल्या नाही, त्यांनी आज या ठिकाणी आपल्या एका रजिस्टरवरती आपलं नाव, गावाचं नाव आणि आपले जे काही दिव्यांगाचा प्रकार आहे आणि काय योजना मिळाली नाही मिळाली याची जर नोंदणी केली तर आपण ती विविध विभागांना देऊन त्या त्या गावा पातळीवरती त्यांना तो लाभ देण्यासाठी आपण त्यांना सुचवलं जाईल. आता तहसीलदार मॅडमने आपल्याला बोलवलेलं आहे की जे काही जव्हारमधला दिव्यांग बांधवांना अंत्योदय रेशन कार्ड अजून मिळालेलं नाही, तर आपण त्याचंही नियोजन करून या चौदा तारखेला आपण जो पतंगशाह कुटीर रुग्णालयामध्ये दिव्यांग बांधवांसाठी अपंग नोंदणी प्रमाणपत्र शिबिर ठेवलेलं आहे, त्याच वेळेस आपण तो निराधार जे काही अंत्योदय रेशन कार्ड आहेत त्याचे आपण नियोजन करूया. त्यांनी ते कागदपत्र घेऊन जर आले तर आपण त्या दिवशी त्यांना ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. सध्या ऑफलाईन त्याची नोंदणी केली जाईल आणि त्यानंतर आपली त्याची ऑनलाईन नोंदणी केली जाईल. अशा सर्व मागण्या या ठिकाणी आपण घेऊन या ठिकाणी.
देतो आणि सर्व बांधव इथे जमलेले आहेत जव्हार तालुक्यामध्ये आणि मोखाड्या तालुक्यातले खूप गा खेडेगावातून अतिदुर्गम भागातून आमचे दिव्यांग बांधव आलेत, त्यांना त्यांचे आभार आणि त्यांनी घरी जाताना योग्य पद्धतीने व्यवस्थित सुखरूप पद्धतीने त्यांनी त्यांच्या घरी जावं आणि इथून पुढे त्यांना सगळी माहिती त्यांच्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर किंवा तुमच्या गावातला प्रतिनिधी यांच्यापर्यंत ती पोहोचवली जाईल आणि त्याच्यानुसार आपण हे काम पूर्ण करू. सर्वांचे आभार.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार.
आपल्याला एक ते नऊ मागण्यांसाठी जे काही निवेदन प्राप्त झालेलं होतं त्या निवेदनाच्या अनुषंगाने या दोन्ही तालुक्यातले सर्व विभागाचे आपण अधिकारी या ठिकाणी बोलवलेले होते. सर्व मागण्यांच्या बाबत दिव्यांगांना याचे लाभ कसे जास्तीत जास्त देता येतील आणि ज्या काही अडीअडचणी आहेत त्याचं निर्मूलन करण्याच्या अनुषंगानं काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर यासाठी जे काही उप उपस्थित सर्व पदाधिकारी आणि लाभ न मिळालेले काही लाभार्थी याच्या अनुषंगानं जे काही एकत्रितरित्या आज सगळे इथंच आपण जमलेलो आहोत, तर या सर्व मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा झालेली आहे. ज्या त्या विभागांना आपण जे काही कारवाई त्यांनी करणं अपेक्षित आहे त्या संदर्भातलं आपण प्रोसिडिंग तयार करून त्या त्या विभागांना आपण ती पुढची कारवाई करण्यासंदर्भात आदेशित केलेलं आहे आणि त्याचीच एक प्रत आपण आपल्याकडेही देतोय की जेणेकरून तुम्हाला पुढचा ह्याचा जो काही पाठपुरावा आहे तो करता येईल. तर या अनुषंगानं आजचा मोर्चा आपण शांततेत हे केलेलं आहे, पार पाडलेलं आहे. तर त्याच्या अनुषंगानं मी सर्व पदाधिकारी आणि आपल्या उपस्थित सर्वांचं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो. आणि पुढील ह्या संदर्भात आपल्याला जे जे काही तालुक्याला आपल्याकडे तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, तर या सर्वांशी आपण या ठिकाणी न येता खालच्या तालुका स्तरावरतीच आपण ह्याचं कोऑर्डिनेशन करून हे प्रश्न सुटले जातील असं आपण थोडंसं म्हणजे एकमेकाच्या समन्वयाने हे काम पुढं नेणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीनं आपण आजचा मोर्चा हा आणि त्याची कार्यवाही आपण संपली असं जाहीर करतो. आताचं आपण कारवाई करणे किंवा ह्या संदर्भातला आपला विषय नाही आहे की ज्या लोकांना ह्याच्यामध्ये लाभ मिळाला तर त्याच्या संदर्भामध्ये आपण हे घेतलेलं आहे. पण जे काही असे राहिलेले आहेत लोक की ज्यांना वंचित आहेत किंवा इतर काही कारणांनी त्यांचा ह्याच्यामध्ये समावेश होऊ शकलेला नाही किंवा दिव्यांगाच्या यादीमध्ये त्यांचं नाव अद्याप आलेलं नाही किंवा इतर कुठल्या गोष्टीच्या अनुषंगाने काही अडीअडचणी असेल त्याची चर्चा आपण केलेली आहे. आजच्या चर्चेच्या अनुषंगानं आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आता याच्यानंतरचं जे काही आपलं पुढं पाठपुरावा आहे दोन तीन महिन्यानंतर ह्या कामांच्या संदर्भामध्ये ह्याची पूर्तता झाली का नाही त्या संदर्भात आपण जेव्हा कधी एकत्र बसू तर त्या संदर्भात असं कोणी असेल किंवा त्या टाळाटाळ जाणीवपूर्वक केलेली आहे किंवा काय केलेलं आहे, तसं झाल्यानंतर आपण त्या संदर्भात पुढचं काय असेल ते आपण बोलू.
हो हो, झालं झालं. सकाळशी घेतलं आम्ही. काढले लोक पण काढले. दोन टर्नमध्ये काढले, दोन गाड्या वाढवल्या. हो हो, नाही, दोन गाड्या फिरवल्या आपण. झालं विषय.
येस, धन्यवाद साहेब. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व विभागांनी सहकार्य केलं. असंच सहकार्य जर वेळोवेळी मिळत राहिलं तर नक्कीच आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी ज्या काही मंत्रालयातून दिव्यांग क्रांती मंत्रालयाचे जे काही आपले मा मार्गदर्शक आहे, संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय श्री ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या दिव्यांग बांधवांपर्यंत या सर्व मागण्या मान्य करून त्यांना मिळवून देऊ. यासाठी आज खूप चांगल्या पद्धतीने सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व विभाग प्रमुख आणि अपर जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस विभाग आणि सर्व जे काही नायब तहसीलदार, तहसीलदार, विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी या सर्व अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग क्रांती संस्था जव्हार मोखाडा यांच्याकडून आभार व्यक्त करतो आणि हा मोर्चा या ठिकाणी संपला असं आपण जाहीर करतो.